नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडून स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघितला असेल रंगपंचमीचा. सो आत्ता आपण आहोत बंटीच्या घरी. आज चाललो नेरूळला आपण rombat बघायला. सो माझ्या सोबतीला बंटी आहे आणि बाकीचे मित्रपरिवार आहे आपल्यासोबत. आणि बंटी, कसं वाटतं तुला?
मस्त एकदम. नेरूर गावचं कोकणातलो rombat बघाच तुम्ही. पिक्चर बघितला असाल rombat, ना तर तुम्ही नेरूर गावचो ह्यो रोंबाटचो खेळ असताना तो मी पण अजूनपर्यंत कधी गेलोय नाही. मी ह्याच्या यूट्यूबवरच बघितलेलं आहे.
मी पण फर्स्ट टाइमच चाललोय आता.
आज फर्स्ट टाइम लाईव्ह एक्सपिरियन्स करतोय. चल जाऊया मग.
सो चला, सो मित्रांनो चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
कसे हे खात असतात आणि नेमकं आमका गावत असतात काय ना ए चोरा, ए चोरा, काय खालास फसवलास.
हे बघा, हे बघा, एकटे एकटे खात हे बघा. ए या बघा, पट्टा या पट्टा.
तुम्ही किती वेळ लावला?
हा
आमका भूक लागली.
तंबाखू फेक के बात कर.
गो पट्टा काय तुका या?
अरे तुम्ही किती उशीर केला, भूक
हा हा
किती उशीर
लागली.
हा किती उशीर म्हणजे?
केलास काय? काल पण असाच केलं. काल काय सांगितलं, जेवक जाऊया आणि स्वतः इतर जाऊन जेवून इलो हळून.
हौच आम्ही पण खालो नाही रे.
डुमडीत कोंबडी असं हा तू.
भूक लागली.
ओ गो गो.
अगो अगो अगो, बाकीच्यांचा विचार कर. अगो
तुम्ही किती लेट केलं.
मित्रांनो आत्ता इलो पेट्रोल भरून, पेट्रोल तर भरला आणि वाट बघतो दोघांची. ते वाटेत जे भेटलेले ना फसून खात होते ते. बंट्या पट्टा काय? ए बंट्या पट्टा काय तुका म्हणजे असं?
माका आजपर्यंत कोण पटला नाही.
हा तसं नाही रे, ता पट्टीत रे, पण एकटे एकटे खातात ते.
हा काय पटला तात म्हणजे ह्यांचा काय पटला रे पोरगींचा असं करतो
हा ए बघा, कोण बंटीसाठी पोरगी बघूची आमका असली तर नक्की सांगा.
झाला इलं.
तयार आहे ना तू लग्नासाठी? ओके, मग बंटीसाठी पोरगी बघून ठेवा आणि कमेंटमध्ये सांगा कोण असली तर. बघू त्यांची वाट बघतो किती वेळ लावतात ते. हे बघा मित्रांनो, आपण आता पोचलो नेरूळला. हे दिसत असेल तुमका.
नंतर कोणा काय विचार rombat काय असं सांगतो तुका.
हे बघा,
देवक नाही चालू.
इलव ना देवळाकडनं राईट साईडला बघ ती शाळा आणि ती ते आता
हे बघा मित्रांनो, आमचे पलटण इले जातात बाकीचे पण. आणि हे बघा रथ म्हणजे जो खेळ आहे ना ते सगळे गोष्टी असतात तिकडे. हे बघा, उशिरा येणारी माणसं.
अरे हेनी उशीर लावले, अर्धा तास ह्योच थांबलो.
आणि तू थडे गेलो ना,
7:30 वाजता बोलले.
हो, मग तू किती वाजेपर्यंत?
चुकीची गोष्ट आहे.
तुका मी कॉल दाखव, 8 वाजेपर्यंत तो बाहेर पडा ना होता.
हा
ते का कशाक फोडलं?
मग
तर ते काय सांगितले पुढे चला आम्ही येतो पाठचून.
मी त्याका सांगितलं एकत्र जाऊया म्हणून.
असा हे बघा इकडे सजवण्याचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा, हे बघा, हे बघा सजवण्याचा कार्यक्रम चालू आहे आता. आता इलेलो असो. हे बघा अजून चालू नाही आलो कार्यक्रम, बघू शकता तुम्ही गर्दी तेवढी झालेली असावे. बघू शकता असं इथं धाग्यान केलेली कला ती शंकराने असा शंकरचं धाग्यान केलेला आता बघू शकतात आपण, मस्त केल्याने. आणि चाललो जागा बघू, व्यवस्थित शूट घ्यायचा म्हणून चाललो. बघा वरती बसलेत,
काय मश्री बरोबर मा
अचानक भयानक गेलो हा.
तकाकता
अडे इलो असो आणि बसा जागा नाही असा खालती. ए बंटी तुझ्यामुळे झालेला आहे सगळा, मग हा तुझ्यामुळे उशीर झालेला. तुझं काय म्हणणं? हे बघा तयारी चालू असा आता, बघू शकतास तुम्ही. थोडा वेळ कार्यक्रम चालू होतो आणि यांची तयारी अजून चालू आहे. हे बघा चेहरो आणि असा हे बघू शकतास तुम्ही. हे बघा चेहरो बघा हनुमानचं कसलो केलं नाही. हे बघा अजून कार्यक्रम हो वेळ अजून अर्धा एक तास तरी असतलो. आणि आम्ही हडे बसलो. हे बघा आणि गर्दी होता अजून. तो हर्षद कसं वाटतंय?
काय नाही, जे कोणी चॅनल वरून बघतायत हा mand utsav, त्यांनी पुढल्या वर्षी न चुकता तुम्ही होळीच्या तिसऱ्या दिवशी नक्की या ठिकाणी या साई स्टेडियम या ठिकाणी नेरूर गावामध्ये. आणि त्यानंतर हा सर्व जो चित्रदेखावा आहे हा तुम्ही युट्यूब चॅनलवर बघा रोहितच्या, आणि सगळं हे व्हिडिओ वर तुम्हाला बघायला
सो तुझ्या चॅनलचं नाव कसं आहे?
कोकणचा रायडर.
सो ह्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि नक्कीच. आणि
मी गेल्या वर्षी केलेला हा व्हिडिओ आणि पहिल्यांदाच आता एक वेगळ्या ह्याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतोय.
हा
तर नक्की तुम्ही पण कोकणचा रायडर युट्यूब चॅनल नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सो अजून पण आहेत युट्यूबर सगळे आलेले आहेत. तिकडे पूजा चालू आहे, थोड्या वेळात कार्यक्रम चालू होईल. जे मित्रांनो थोड्यात कार्यक्रम चालू होणार होतो समोर दिसू शकता तुम्हाला छायाचित्र आहेत ते, आणि थोड्यात कार्यक्रम चालू होणार आहे. बाकी पण आहेत, गर्दी पण खूप झालेली आहे. बघा आता जो कार्यक्रम म्हणजे नाच हा पहिला नृत्य, सगळी जरा प्रेक्षक इलेले आहेत.
कृपया कलाकारांना
कलाकार बघा
हॅलो
या बघा,
हॅलो. आणि चित्रांना येताना कोणतीही अडचण होणार नाही याची काळजी घ्या. आपण जर खाली बसला तर या ठिकाणी खूप फायदा होईल. हो, इकडे या. तुम्ही पुढे इकडे या. हो, जागा पाहिजे. हो काका.
थोड्यात कार्यक्रम चालू होणार आहे. आता आले डान्स नृत्य आहे पहिला, ते आपण पहिलं पाहू. चला मग.
दाही दिशांना दिन हा भाग्याचा, रंग उधळले दाही दिशांना दिन हा भाग्याचा. सण आला आला आला, सण आला, सण आला शिमग्याचा.
दाही दिशांना.
श्री हरि विष्णु, मैं रुद्र अवतार शर्व आपसे विनती करता हूं कि अपने शीश पे चंदन विद्येपन करें। वीरभद्र,
इकडे यावे. अरे काय फ्लॅश चालू केलं?
बरा चल घरी, चल घरी, सांगून येता येत नाही तुला, चल घरी.
चल घरी, चल घरी.
बरा वाटतं बंटी तुका अशी नावं बिवं आमची.
हो, बरं.
हा
मी नाही, रिनान काय तो गेम केला तुझं.
काय तरी ना.
मी आतमध्ये गेले त्या सगळ्या पोरात, तू भेटलंच नाही. मग शेवटी मग तो एक पोरग होतं, त्याका सांगितलं जरा लंग.
नाही माहित.
अगो पण नाव सांगूच असतं माझं.
मग कसं कळतलं तुका?
अगं मग तू काय करतला तू? बसन राहुल असतं, सगळे जाण असते. मग मग काय
मग ह्याच्यामुळे झाला सगळा. हा हे बघा काय दिले नाही आता ऑर्डर करता.
काय काय करते वहिनी काय?
रात्रीचे वाजले 1:30.
हॅपी बर्थडे. आणि
आता आम्ही जेव गेलो.
बर्थडे वाले पार्टी देत, बर्थडे वाले पार्टी देत.
मंदारा आणि बंटिया.
रोहिता किती वेळा दाखव तुला?
हा हे बंटिया
यो बंटी आहे, यो बंटी आहे, तो बंटी आहे, तो बघ.
ऑर्डर द्यायचं काम चालू आहे. बघू आता काय ऑर्डर देतात.
कावता मेल्या रवंत करीत बसला.
हा
खा खा खा.
खा खा खा, संपवून टाक. कसं वाटतं बंटी पाऊस पडलेलो?
मातीचा वास मस्त ना, मातीचा वास मस्त येतो ना. पण आंब्यांका पटको बसतो.
फटको लय बेकार बसतो आता.
बसलो काय पाऊस काय डेंजर पडलो.
सो मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो? नेरूरचो जो शिमगो उत्सव होतो ह्यो मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला असेल. नक्की तुमका व्हिडिओ आवडलो असतो. आपल्या सोबती होतो मंदार होतो, बाकीचे पण मित्रपरिवार होते. आणि तुमका व्हिडिओ आवडलो असलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगू विसरू नका व्हिडिओ कसं वाटलो तो. असं एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूच.